हॅलो.
हा बोला.
सर, मी Uniplant Agri Science head office नाशिकवरून बोलते आहे सर.
हा बोला ना.
सर, आता मी अद्रक ग्रुपवरती आपले फोटो बघितले सर. युनिड्रीप हे औषध वापरलं होतं ना आपण आपल्या अद्रकीसाठी?
हो हो.
ओके सर, त्याच्याबद्दलच थोड्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या होत्या सर मला.
हा बोला ना.
हा सर, तर काय फरक जाणवला, तुम्ही किती प्रमाण घेतलं होतं?
मॅडम, आपल्या जवळ या म्हणजे 1 एकर अद्रक आहे.
ओके.
हा, आपण पूर्ण ते मॅडमनं पाठवलं मला.
बरं.
हा, तर आता सध्या माझं पोझिशन आता याच्यावर आज मी ते फोटो काढून काढे.
हा.
काल मी 1448 सोडा.
बरं.
हा, आता म्हणजे युनिट ड्रीप सोडलं, युनिट ड्रीपच्या नंतर आता डायरेक्ट 1448 सोडलं.
बरं बरं.
आज ते आळवणी केली त्याला.
Okay sir.
हा, तर पहिले जे आपले फोटो होते ते फोटो काढून ठेवले आता.
हो हो हो.
हा, आता त्यांना जमिनी बी आपले इथे भुसभुशीत जे आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर आपलं इथं फोटो बी बरे होऊ राहिले.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये फुटव्यांमध्ये पण वाढ दिसली आणि जे आपण म्हणतो काळोखी पण तुमची जी पिकाची आहे ती पण वाढलेली दिसली सर.
हा, क्वालिटी बी इथं हिरवीगारच आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आता म्हणजे असं आहे का फक्त प्रॉब्लेम बाबा जसे फक्त आता आम्ही 1448 आता म्हणजे लय दिवस झाले ते सोडायला.
हो हो हो.
हा, आता आता म्हणलं आता ड्रिंचिंग करू आता.
चालेल ना सर. तर तेच मला जाणून घ्यायचं होतं, कसं काय रिझल्ट आला काय नाही, कारण बऱ्याचशा अद्रक शेतकऱ्यांना कसं की चांगली काळोखी, फुटवा, जोमदार वाढ आणि सडीपासून मुक्ती पाहिजे असते. तर तुमचा प्लॉट बघता खूप चांगलाच रिझल्ट आहे सर.
हा आणि रिझल्ट भेटला आपल्याला.
हो ना?
हो, आता अजून आपल्याला युनिट अजून सोडायचं एकदा.
बरं बरं, चालेल. आणि ते कसं मागवलं होतं सर तुम्ही?
ते ऑनलाईन आपल्याला आलं मला कुरिअर ना आलं पोस्टामध्ये.
बरं बरं. पैसे कसे पोस्टामध्ये पहिले पेमेंट केले होते का कसं मग?
हा, नाही, पेमेंट ऑनलाईन केलं होतं पहिलं.
बरं बरं. मग काय भीती नाही वाटली का बाबा औषध येईल का नाही का काय?
650 रुपये काय असेल काय मॅडम, असं काही लुटून घेतात लोक.
<chuckles> बरोबर आहे. नाही बरोबर आहे. मग ते किती दिवसात आलं तुम्हाला औषध?
हा, नाही म्हणजे ते मॅडम मला पाचवी दिवस आलं पाहिजे.
हो ना? बरं बरं बरं.
हो.
तेच मग दोन शब्द तेवढं अद्रक ग्रुपवर पण लिहा, काय फरक जाणवला, कसा आहे रिझल्ट, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन होतं सर, दिलासा येतो नाही का?
हा, नाही ते आहेच ना.
हो हो, चालतंय सर. मग खूप चांगलं वाटलं बरं का सर, रिझल्ट तुम्हाला चांगला आलेला आहे ऐकून.
हो रे, रिझल्ट लय भारी भेटतं मला.
हो ना? बरं बरं.
हो, रिझल्ट चांगला भेटला, रिझल्टचं काही अडचण नाही.
बरं बरं बरं, चालतंय.
Okay madam.
हो, धन्यवाद सर.